संपूर्ण महाराष्ट्रात तेल्याचा अटॅक भरपूर प्रमाणात झालेला आहे. जास्तीत जास्त आमच्या पंढरपूर तालुक्यात तेल्याचा अटॅक भरपूर झालेला आहे. तरी मी स्वतः नळी अमोल रामचंद्र कदम, डाळिंब शेतकरी, बागेमध्ये तेल्याचा कसलाही अटॅक झालेला नाही. त्याचं संपूर्ण श्रेय नवक्रांती अग्रो तेल्या रामबाण याचा पुरेपूर फायदा मिळालेला आहे. सेटिंग अवस्थेपासून सुरुवातीपासून 15 दिवसाला एक स्प्रे तेल्या रामबाणचा घेतल्यामुळे आपल्या बागेवर तेल्याचा अटॅक झालेला नाही. एकही फळ तुम्हाला तेल्याग्रस्त मिळणार नाही, कुजवा मिळणार नाही, डांबऱ्या मिळणार नाही. ओरिजिनल भगवा कलर आलेला असून तेल्या रामबाण हा पूर्ण जैविक औषध आहे. तरी सुरुवातीपासून फळ सेटिंग अवस्थेत असताना वापर केला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी आणि कमी किमतीत 1 लिटरची बॉटल मिळते आहे. सुरुवातीला बाग छाटणी झाल्यानंतर पहिल्या पाण्याच्या अगोदर 1-2 तास पाणी सोडलं होतं. त्यावेळेस बायो 100 खालनं बुडातनं 2.5 लिटर 1000 झाडाला आणि 2 लिटर 300 लिटर पाण्यात मिसळून फवारणी घेतली. साईज चांगली घेतलेली आहे. त्याला कारण नवक्रांतीचं टॉप गोल्ड 5 लिटरचं कॅन असे त्याची 3 विजिट केलेली आहेत. 300 लिटर पाण्याला 5 लिटरचं कॅन पूर्ण ड्रिपद्वारे सोडून टाकलेलं आहे. त्यामुळे फळाची साईज व चकाकी चांगल्या प्रमाणात आलेली आहे. तुफान पहिल्या पाण्यानंतर तिसऱ्या पाण्याला तुफान 1 किलो गुळामध्ये भिजवून आदल्या दिवशी ड्रिपद्वारे तुफान सोडल्यामुळे कळी 21 ते 27व्या दिवशी आम्हाला मादी कळी पूर्णपणे दिसू लागली आणि सेटिंग अवस्था झाल्यानंतर आम्ही तेल्या रामबाणचा स्प्रे घेत गेलो. त्यामुळं आमच्यावर आज महाराष्ट्रात पूर्ण धुमाकूळ तेल्याचा घातलेला असताना आमच्या बागेवर एकही तेलकट फळ मिळणार नाही. 900 झाडामधून 15 टन माल मिळण्याची अपेक्षा आहे. अपेक्षा म्हणण्यापेक्षा टार्गेट पूर्णच करणार आहे. त्याला साईज भरपूर प्रमाणात आणून टॉप गोल्डची अजून 2 ॲप्लिकेशन करून फळ साईज भरपूर प्रमाणात वाढवून चांगला रेट घेण्याची आम्ही तयारी करत आहोत. ह्यात सगळ्यात श्रेय आमचे बाग मास्तर अंकुश काशीद यांचं फार मोठं मोलाचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ही मुलाखत देऊ शकतो. नवक्रांती अग्रो ह्या प्रोडक्टचे सगळे वस्तू आम्ही पूर्ण अंकुश काशीद सरांच्या मार्गदर्शनाखाली वापरल्यामुळे आज आम्हाला तेल्याचं, कुजव्याचं, खरड्याचं कसलाही बागेवर इफेक्ट झालेला नाही आणि आमची बाग कमी खर्चात बाग मास्तरच्या सल्ल्याने केल्यामुळे आम्हाला त्याचा फायदा दिसून येऊ लागलेला आहे.